नेहरू वार्ड मेंढा येथे जागेच्या जुन्या वादातून दोघांनी एका इसमाला लोखंडी रॉडने मारहाण केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी आरोपींवर भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा शहरातील नेहरू वार्ड मेंढा येथील कृष्णा शहारे वय चाळीस वर्षे हा दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज शनिवारला पहाटे साडेपाच वाजता दरम्यान रोडने जात असताना आरोपी चिंतामन कृपाले वय पासष्ट वर्षे आणि सुभाष कृपाले वय चाळीस वर्षे दोन्ही राहणार नेहरू वार्ड मेंढा यांनी कृष्णा याला जागेच्या जुन्या वादातून शिवीगाळ केली आणि लोखंडी रॉडने हातावर मारून जखमी केले. या प्रकरणी फिर्यादी कृष्णा शहारे यांच्या तक्रारीवरून आणि वैद्यकीय परीक्षण रिपोर्टवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक फरताडे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज रविवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.